खरं तर भारताकडे एका रात्रीत पाकिस्तानात जाणारे पाणी रोखण्यासाठी म्हणावी तितक्या पायाभूत सुविधा नाहीत. जरी भारताने धरणे बांधून किंवा पाणी साठवून हे केले तरी देखील जम्मू काश्मीर आणि पंजाबसारख्या राज्यांमध्ये भीषण पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्याची परिस्थिती पाहता भारताने तीन पश्चिम नद्यांवर चार प्रकल्पांची योजना आखली आहे. त्यापैकी दोन कार्यरत आहे आणि इतर दोन प्रकल्पांची तयारी सुरू आहे. भारताने चिनाब नदीच्या पाकिस्तान भागात बागलगीर धरण आणि रॅटेल प्रकल्प सुरू केला आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीच्या पहिल्याच बैठकीत पाच मोठे निर्णय घेतले. यातील सर्वात मोठा निर्णय म्हणजे सिंधू पाणी कराराला दिलेली स्थगिती. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादाला पाठिंबा देत राहील तोपर्यंत भारत हा करार लागू करणार नाही असं भारतानं म्हटलंय. भारताचा हा निर्णय पाकिस्तानसाठी भविष्यात सर्वात त्रासदायक ठरणार आहे. पाकिस्तानच्या सिंध आणि पंजाब प्रांतातील नव्वद टक्के शेतीयोग्य जमीन त्यांच्या पाण्याच्या गरजांसाठी सिंधू पाणी करार अंतर्गत पुरवल्या जाणाऱ्या पाण्यावर अवलंबून आहे. अशा परिस्थितीत जर भारताने चिनाब, झेलम आणि सिंधूसारख्या नद्यांचे पाणी रोखले तर पाकिस्तानमध्ये अराजकता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. पाकिस्तानची शेतीयोग्य जमीन केवळ कोरडी पडण्याच्या मार्गावर नाही तर पिण्याचे पाणी आणि वीज प्रकल्पांनाही मोठा फटका बसेल. भारताच्या या ठोस पावलामुळे पाकिस्तानला आर्थिक संकटाचा फटका सहन करावा लागणार आहे. तथापि आता प्रश्न असा आहे की सिंधू पाणी करार रद्द करणे इतके सोपे आहे का? भारत एका रात्रीतून तीन नद्यांचे पाणी थांबवू शकतो का? या तीन नद्यांचे पाणी रोखण्यासाठी भारताला किती वेळ लागेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे आता निर्माण झाली आहेत. त्यासाठी भारताने तीन प्लॅन आखले आहेत. नेमकं पाकिस्तानचे पाणी कसे रोखले जाणार याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राकेश, आपण पाहतात Oneindia Marathi. भारत आणि पाकिस्तानने एकोणावीसशे साठ मध्ये सिंधू नद्यांच्या पाण्याच्या वापराबाबत एक करार केला. त्याला सिंधू पाणी वाटप करार असे म्हटले गेले. या करारानुसार भारत सतलज, बियाज आणि रावी या तीन पूर्वेकडील नद्यांचे पाणी वापरू शकतो. त्याचवेळी पाकिस्तानला पश्चिमेकडील झेलम, चिनाब आणि सिंधू नद्यांचे पाणी वापरण्याचा अधिकार देण्यात आला आहे. या सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिंधू पाणी वाटप कराराअंतर्गत भारताने पाकिस्तानशी केलेल्या करारात संपूर्ण नदी प्रणालीतील फक्त वीस टक्के पाणी स्वतःकडे ठेवले आहे. शांततेच्या बदल्यात भारताने पाकिस्तानला ऐंशी टक्के पाणी वापरण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळेच पाकिस्तानला मोठा फायदा होत आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू पाणी वाटप करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा अर्थ असा होतो की भारत आता पाकिस्तानला पश्चिमेकडील नद्यांचे म्हणजे झेलम, चिनाब आणि सिंधू नदीचे पाणी वापरण्याची परवानगी देणार नाही. मात्र प्रश्न असा आहे की हे इतके सोपे आहे का? खरं तर भारताकडे एका रात्रीत पाकिस्तानात जाणारे पाणी रोखण्यासाठी म्हणावी तितक्या पायाभूत सुविधा नाहीत. जरी भारताने धरणे बांधून किंवा पाणी साठवून हे केले तरी देखील जम्मू काश्मीर आणि पंजाबसारख्या राज्यांमध्ये भीषण पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्याची परिस्थिती पाहता भारताने तीन पश्चिम नद्यांवर चार प्रकल्पांची योजना आखली आहे. त्यापैकी दोन कार्यरत आहे आणि इतर दोन प्रकल्पांची तयारी सुरू आहे. भारताने चिनाब नदीच्या पाकिस्तान भागात बागलगीर धरण आणि रॅटेल प्रकल्प सुरू केला आहे. चिनाबची दुसरी उपनदी असलेल्या मारुसूदवर पालकदुल प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. तसेच झेलमची उपनदी असलेल्या नीलमवर किशनगंगा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. यापैकी फक्त बागलिहार धरण आणि किशनगंगा प्रकल्प कार्यरत आहेत. अशा परिस्थितीत जर भारताने पाकिस्तानचा भाग असलेल्या तीन नद्यांचे पाणी थांबवले तर त्याला बराच वेळ लागण्याची शक्यता आहे. मुळात या तीन नद्यांमधून मिळणारे लाखो क्युसेस पाणी वापरण्यासाठी भारताला पायाभूत सुविधा तयार कराव्या लागणार आहेत. दुसरे म्हणजे पाकिस्तानी नेत्यांचे म्हणणे आहे की भारताला सिंधू पाणी कराराअंतर्गत मिळणारे पाणी एका रात्रीत थांबवता येत नाही. त्यामुळे त्यांच्याकडे भारताच्या या निर्णयाविरुद्ध कायदेशीर लढाईसाठी पुरेसा वेळ देखील आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानच्या दिशेने वाहत जाणारे पाणी रोखण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने तयारी सुरू करण्यात आली आहे. लवकरच त्याचा परिणामही दिसून येणार आहे. यात प्रामुख्याने धरणाची क्षमता वाढवण्यासाठी सरकार आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करेल आणि गाळ काढून अधिक पाणी साठवले जाईल. या करारावर वाटाघाटी करणाऱ्या जागतिक बँकेलाही भारत सरकारच्या या निर्णयाची माहिती देण्यात आली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने सुरू केली जात आहे. याच मुद्द्यांवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्यात एक महत्त्वाची बैठक देखील झाली आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील म्हणाले की सिंधू नदीच्या पाण्याचा एक थेंबही पाकिस्तानात जाऊ दिला जाणार नाही. सिंधू पाणी करारावर मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक निर्णय पूर्णपणे न्याय आणि राष्ट्रहिताचा आहे. आम्ही खात्री करू की सिंधू नदीच्या पाण्याचा एक थेंबही पाकिस्तानला जाऊ नये. त्या दिशेने पावले उचलली जात आहेत.
Subscribe to Oneindia and never miss an update.